R Suryavanshi vlog YouTube. सगळ्यांनी सुटसुटीत बसा एकदम आणि भांडा भांडी करू नका, काय कोणाला भांडू बिंडू नका, एवढं करू नका. काय म्हणा सोमा दादा? झालं ओके, चला let's go. Okay okay, धन्यवाद दादा, तुम्ही लय सहकार्य केला आम्हाला. फुल एसी लावा आणि चिल्ड वातावरण करत आम्ही आता निघालो रमेशच्या घराकडे. तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा. चला सोनूभैया, सांगत सांगत जाऊया ना.
नमस्कार.
नमस्कार, यो सोनूभैया आहे, वळखला का? तर आम्ही निघालो आज कर्नाटकात लग्नाला, कारण आमचा एक कुख्यात चेहरा रमेश नावाचा, रमेश रमेश आम्ही तुझ्याकडे येत आहे तुझ्या लग्नाचं तांदूळ टाकायला. तर कर्नाटकी तांदूळ कसं असते ती बघायसाठी आम्ही निघालोय. खास झुणका भाकरी पिठलं काय लोका, बाजरीच्या भाकरी.
काय ते रमेश आता काय दिल ते खायला.
रमेश आता काय देईल ते खायचं. आणि आपण मार्गक्रमण त्या बाजूने चालू केलं आहे. आज 300 रुपये त्याला टाकले प्लेटिनात, कारण आज जरा पल्ला लांबचा आहे. बुदबुदा झाला बुडाचा तरी चालेल, पण सुट्टी द्यायची नाही, रम्याचं लगीन आहे. तर चला आम्ही निघालो पाट पाटच. आत्ता वाजले त्या सकाळच्या पहाटेच्या 8 आणि 8 वाजता आम्ही आमचं मार्गक्रमण नाही, आम्ही रस्ता कमी करा बघायला लागलोय, कारण लय लांबचा पल्ला 80-90 किलोमीटर आहे. विषय हार्ड आहे हो, जरा गेलं पाहिजे लवकर. तर चला जातो तिथं, पोचतो लवकरात लवकर आणि थोडीफार गँग बी आपली जरा आपल्या सोबत सामील होणार आहे. बघूया कसा कसा विषय होतो आणि हा. तर चलो. तर सध्या आम्ही फायनली इथं पोहोचलोय रमेशच्या लग्नात आणि रमेशने लावला इथं तडच केला डॉल्बी बिल्बी यांना कन्नड वाण कन्नड गाणं गाणं काहीतरी विषय केलाय. सोन्या सोन्या ये इकडं, माईक पुढं बोल बाबा, काय बोलायचं तुला? हिदर माईक बोल, काय म्हणायचं तुला?
मला काय बोलाय नाही, आता परिश्रमाने खडतर प्रवास आमचा लय झालेला आहे.
झालाय. गाणं कसं लावलंय गाणं?
आणि गाण्याबद्दल काय बोलायचं म्हटलं तर कसं आहे, ठोक्यावर नुसतं नाचायचं, काय काय कळत नाही, काय नाही, काय तसं नाचायचं, नुसतं नाचायचं, काय करायचं नाही.
काय कळत नाही, सुट्टी द्यायला ताल सोडायचा,
गाणं कुठलं लागलंय काय बघा नाही, ठोकायला लागलं नाचायचं, कपाट नाचायचं, असं करा.
ताल सोडायचा आपला. तर सध्या इथं पोचलोय आम्ही आणि आता थोड्या वेळात इथं कसा कसा विषय आहे तो दावतो तुम्हाला. तर आहे पदर घ्यायचा माझा खाली राहिला, राहू दे, केस इस काढली ती माझी जरा. तर माईक लावतो इथं दादा. आणि रमेशनं कुठलं गाणं लावलंय काय मलाच कळून झालं या. काय म्हणा काका, काय म्हणताय?
दादा अजून टायमिंग आहे एका मिनिट.
टायमिंग आहे काय? <laughs> यांचं नाव आहे योगेश भैया आणि यांना एक सुंदर कन्या बघायची इथं आपण.
इथं नाही बघायचं.
गावली तर बरं.
गजमन डायरेक्ट
महाराष्ट्रात आता रोह्या का ना, रोह्याची माप काढायची का आपण? रोह्याची महाराष्ट्रात काय गावणार नाही, तर गावली तर गावली रोह्याला.
रोया का यो येणार तुला बघितलं पळून नाही जाणार रोया.
मला कशाला, मला बघितलं पळून जाणार रोह्या, इथे येणार आहे घालणार काहीतरी विषय करणार. तर चालतंय, जरा आता थांबतो. कन्नड गाणी लावली तिकडं,
हा साऊंड लागा जोरात लावलाय बरं का.
पोरं तडच करायला लागली, सुट्टी देऊन झाली ती. विषय हार्ड आहे पोरांचा, नाद करते. इथला पाहून चार लयच खतरनाक आहे. काय मराठी का पाहुणचार काय करायचं
एक नंबर.
इथं बोल, माईक बाजी बोल, माईक बाजी इकडे, माईक येतं माझा आहे.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर,
पाहुणचार बघून कसं वाटलं तुला? मनात पारणं भेटलं
एक नंबर, एक नंबर. मनात पारणं भेटलं.
आणि एंटरटेनमेंट जोरात केलं इथं.
शेवट.
तर इथला पाहुणचार वगैरे जोरात आहे. पाणी पितो आणि पुढचा विषय चालू करतो. रमेश अजून कुठे दिसला नाही. रमेशचं दर्शन दिलं पाहिजे तुम्हाला थोड्या वेळात. आम्ही निघालो रमेशच्या सासरवाडीकडे पुरगीला आणण्यासाठी आमची ही टाटा टिगॉर घेऊन. नाद करते का आता? फुल एसी वाढवा जरा.
हो हो, सॉरी.
सॉरी, म्हणजे गदमादाय लागले. ओ नाद करते का असा विषय. हा, तर सोमाबाईच्या गाडीत आम्ही आसन ग्रहण केलं आहे. सोमाबाई, तुम्हाला काय म्हणा, लुंगी बिंगी घालून तुम्ही तडस करायला लागलाय, विषय आहे का?
अहो आपण तडस म्हणजे विषय आहे का? अण्णाच्या लग्नाला आले म्हणजे अण्णाच होयाचं.
अण्णाच होयाचं. आम्ही जरा फॅशनेबल लय चालू, शर्ग बिरग घालून आईच्या गावात सिंगम नसला.
हा,
पुढे कशाला निघालो आपण? गाडी वाहवाला.
आपण वळवून येऊया की.
एक्सक्यूज मी, जरा थांबा, जरा थांबा, नाहीतर विषय हार्ड होईल तुमचा. काकी आले होत्या, काकी आल्या, त्या काकी सांगितलं पाहिजे थांबा जरा म्हणून.
हा
ओके, उघडा.
हा हा, चालतंय, ओके.
तर
नाही उघडलं, थांबा थांबा, वर घे.
ओके, तर झालं, कारचा दरवाजा उघडलाय आणि नवरदेवीचं आगमन होईल. आणि ह्या घरापासून नेऊन आपल्याला पुढे तो मंडप दिसतो की तुम्हाला, त्या मंडपापाशी नेऊन सोडायचा आहे. एवढा लांबचा पल्ला आपल्याला पार पाडायचा सध्या. त्यासाठी आम्ही गाडी बिडी घेऊन सज्ज झालो इथं. आणि आता निघालो रमेशच्या लग्नाच्या कुठं मांडवाकडे.
मांडव मांडव.
हा, सगळ्यांनी सुटसुटीत बसा एकदम आणि भांडाभांडी करू नका, काय कोणाला भांडू बिंडू नका, एवढं करू नका. काय म्हणा सोमा दादा?
झालं झालं.
झालं, ओके, चला let's go.
हा,
ओके ओके, धन्यवाद दादा, तुम्ही लय सहकार्य केला आम्हाला. फुल एसी लावा आणि चिल्ड वातावरण करत आम्ही आता निघालो रमेशच्या घराकडे, मांडवाकडे. तर चला, नवरी वगैरे बसवून घेतले गाडीत आणि चला. सोमा, काय म्हणायचं तुला?
ओके, एक OTP दे.
ओके, तर जातो आता, आता घरापाशी जातो. आपल्याला लय लांबचा पल्ला नाही, चटकीत पल्ला आहे, तेवढा पल्ला पार पाडायचा आहे. आणि पुढल्या वेळेला रमेश इथं आल्यानंतर काट बिट दिसलं, गाडीला स्क्रॅचेस पडते. ए पोरे साईडला जर, चल गेट आउट. <laughs> तर ही बघा आमचे कार्यकर्ते काय. टाटा. <laughs> चेतनपूर आलाय लग्नाला आईच्या गावात.
मग काय विषय हार्ड आहे चेतन.
आता ह्यो कामाला किती वाजता जाणार?
कामाला कुठला जातोय आज?
चेतनला फास लावायची पाळी आल्या, कामाला नाही गेला तर एवढा विषय झालाय. तर सगळी झाली ती सज्ज राहिली आज जनता सगळी नवरीचं स्वागत करण्यासाठी.
इकडं येतात का तिकडं जातात
काय करते ती? कुठे घ्यायचाय? पुढेपर्यंत घ्यायचा का मागपर्यंत घ्यायचा?
काय माहित, काय आपल्याला पण काय माहित
रमेशनं फोटोग्राफर पण मागवलाय, स्वस्त मजबूत टिकाऊ चेहरा एकदम. असं विषय हार्ड आहे. काय काचा खाली घ्यायचं काय?
नाही. काच घ्यायचं का?
काय शड्ड काय करायचं आहे?
शेर
झालंय आता इथपर्यंत पोचलोय, म्हणजे झालं घरापाशी झालोय. आता उतरणार आणि लग्नाला जाणार. काय तांदूळ फेकून मारणार आहे काय पुढे घ्यायचं का तांदूळ फेकून मारायला?
घेऊया की.
बरं तांदळाच्या पुढे फेकून मारतो. आणि जरा रमेशला सोलाटलं पाहिजे जरा, लगीन आहे त्याचं म्हटलं ना, समजून घ्या तेवढं. तर चालायचं. अरे गॉगल बघ की, शाहरुख खान गरीबाचा हातात गुलाब घेऊन आला या. हे ज्या आईच्या गावात जंकी बँकी गॉगल घालून आला ना तो.
मग काय विषय अर्धा गावला.
विषय हार्ड करायला लागलाय. आणि स्टाईल बघ की, स्टाईल स्टाईल बघा की त्याची चालण्याची स्टाईल बघा की. हा रजनीकांतला फिका पाडतो गडी. हे ज्या आईच्या गावात. तर चालायचं तेवढा विषय हार्ड आहे. आणि बाद झाले एवढं, मी लय बोललो आजच्या पुरतं, माझं जरा तोंड शाबूत राहणार नाही, लय बोलायला लागलो मी.
जरा थांबून घ्या, परत आपण निवांत बोलूया.
चटतो जरा आता बस, निवांत बोलू, चर्चा करू या विषयावर. चटतो जरा. चेतन पुरकी आला इकडं, बाद झाले तेवढं काय पाहिजे. तर गाडीला मोबाईल, गाडीच्या एसीला मोबाईल गार करतो जरा, लय तापलाय. तर मी आता सध्या गाडीत उतारलोय आणि यांच्या इकडे जरा विषय वेगळा आहे. जरा काय काय विषय आहे तो इथला दावाय पाहिजे तुम्हाला. यांच्या इकडे प्रथा जरा वेगळी आहे, म्हणून म्हटलं गाडीत उतरून नुसतं वाटत पुढे जावं. तिथं गोंगडा हातारलं असं आणि त्यांच्या डोक्यावर काहीतरी XYZ ही केलंय, गजरा वगैरे लावला या. आणि काय विषय आहे मला माहित नाही, बघूया काय विषय आहे. आणि इकडे पोरगीची गाडी इकडं आता तिथनं आणलाय आम्ही इकडं. तर बघूया कसा कसा विषय होतो इथला आपला. R Suryavanshi blog YouTube बा. <laughs> काय म्हणता आजोबा, कसं कसं निवांत आहे का? मराठी येत आहे ना तुम्हाला? मग काय विषय संपला. आणि काय चाललंय राणा बिनात काय चाललंय?
काय मग काय काय
हा हा, लगीन बिगीन जोरात आहे म्हणा.
हाय हाय.
पाहुणा आहे का तुमचं?
ही पाहुणं लागतंय.
हा पाहुण लागतंय तुमचं.
आमचं मजगी आमचं.
हा हा हा, आम्ही कंपनीत कामाला आहे सोबत.
तुम्ही कुठलं? कुठं गाव?
सांगली पलूस. हा पलूस.
ते सुद्धा आहे त्यात.
हा तिथं कामाला आम्ही, रमेश आहे तिथं. हा एकत्र सगळे आम्ही. तर यांचा विषय काय आहे तो बघूया. कल्चर जरा वेगळा आहे यांचं, जरा कल्चर कॅप्चर केलं पाहिजे आपण आपल्या कॅमेराच्या बघूया. इकडं आता नवरी आलेली आहे आणि इथं असं हे विषय आहे. आणि ह्यो काय विषय होतो जरा इकडं कॅमेरामॅनच्या ह्याच्यातनं बघूया आपण. आणि इथं बघू शकता रमेश पण आलाय, रमेश बी आलाय हे घेऊन हातात गुच्छ बिच्छ घेऊन विषय हार्ड करायला. तर यांचं कल्चर जरा धावतो कसा कसा विषय आहे. इथं ग्रेट भेट चालू आहे. रमेश आता स्वागत करणार पुरगीचं आणि ह्यो हा नवरदेवीचं.
पोरगीच नाही, नवरदेवीचं.
आमच्या इकडे पुरगीचं म्हणते रे, आमच्या इकडे तसंच म्हणते ती, म्हणजे आमच्या इकडे भाषा तशीच आहे हो, ती समजून घ्या जरा, स्वस्त मजबूत टिकाऊ भाषा आमची.
हो आहे. ठीक आहे, ठीक आहे. हो हो, ठीक. Okay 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 okay, ठीक आहे.
आणि ह्यो ट्रान्सलेटर घालू, याला मराठी येत आहे स्पष्ट. सांगलीचा बोलतोय कॉलेजला ह्यो.
होय.
कुठं आहेस कॉलेजला?
Sanjay Bokare, Sanjay Bokare group of institute.
संपला विषय, संपला विषय, ह्यो ह्यो संपलेला विषय आता लय पुढे बोलाय नको आता याच्यावर.
संपला विषय.
आणि इथं लागले साखर चाराला, साखर चारा चारीचा कार्यक्रम.
कल्चर आहे कर्नाटकचा ह्यो.
हा, कर्नाटकचा कल्चर आहे आणि ते पण धनगरांचा मेन.
हा हा, धनगरांचा मेन.
हा, धनगर.
हा का
लांब घेतो. कुठे घेऊन निघाले?
अरे पूर्ण अल्ट्रा वाईड मध्ये टाकलाय, पूर्ण आहे. हो, तर नवरदेवासोबत आपण थांबलं पाहिजे.
भेटतो रमे, रमे भ्या लागलाय जरा, त्याच्यापाशी धीर दे, धीर दे.
रमेश, तुला खरं सांगतो, तुला धीर देण्यासाठी आम्ही इथं आमचं मार्गक्रमण केलंय. दोन पावलं शतपावली केली इथं. आता कसं वाटतंय तुला? पाय थरथरा लागले ती.
नाही नाही, तसं काय नाही.
आजोबा, आजोबा जरा साईडला सरता काय म्हणा.
तू तू ये जा.
हा कोण आजोबा? आजोबा जरा साईडला सरता काय म्हणा. आजोबा लय मारल. रमेश, कसं वाटतंय तुला बाबा? चार मोला शब्द बोल.
पुढं व्हिडिओ की झालं.
अरे कल्चर ती बघितलंच आम्ही, तुझं मनोगत घ्यायचं आम्हाला. तू बोल की त्यांचं होस तोपर्यंत. आणि इकडे बघा बाई, इकडं चेहरा तर धावला पाहिजे.
इतकं तुझी लाईफ जरा खडतर प्रवास होणार आहे तुझा.
रमेशला काय बोलाय नाही, पण रमेशच्या साथीदारांना बोलायचं आहे.
अरे तुला काय लागा, तू जरा चार शब्द सांगते रे, तुझं लगीन झालंय काय तर
तो पण सध्या ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्याला
सांग तू जरा चार शब्द.
त्याला आता जो हवे
आता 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 पर्याय आहे, अजून पर्याय आहे, अजून आहे, अजून वेळ गेलेला आहे असं सांग त्याला काय तर.
अजून पर्याय, अजून वेळ गेलेला नाही.
सांग सांग तू सांग, तू सांग,
होतंय काय, होतंय त्याचं होते, होतंय त्याचं होते, होतंय त्याचं होते की.
तू सांग जरा त्याला काय तर.
चार मोला शब्द सांगू असं म्हणते सोनबाया. रमेश, लगीन कर आणि निवांत राहा. चार मोला शब्द आहेत आमच्यातर्फे तुला.
Thank you.
Thank you, thank you. तर स्वागत कधी होणार आता?
आता सध्यात होणार स्वागत, थोड्या वेळात स्वागत होणार.
थोड्या वेळात स्वागत होणार. तर रमेशच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आहे, लय हास्य आहे, म्हणजे खुश आहे रमेश. नाद करते काय? हा?
आनंदी आनंदकडे,
आनंदी आनंदकडे चेहऱ्यावर टाकाय बघा, टाकाय.
आनंदी आनंदकडे, तिकडे तिकडे चोईकडे.
सोमा दादा, आपण तिथनं आनंदावर चालूच होत आपलं.
हाय नमस्ते. चालू झालंय हा, मग काय विषय नाही.
आणि यो चेहरा तू इथं कसा काय दिसला मला?
येऊ
हा?
तू लग्नाला लय लांब आलायस बाबा, यावंच लागते.
हो आलोय की.
नाद करते काय? जरा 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 बोल की काय तर.
मित्रासाठी काय पण हस की जरा.
काय बोल
तर चेतन, रमेशच झालं, तुझं कवाय?
करायचं होणार की.
कवा होणार की नवा, कवा करणार ती सांग.
चाललंय बघा सर.
बघायचं चालू आहे. तर चेतन भाई यांचं लग्न करायचं आहे. एखादी पोरगी असावी, फक्त जिवंत असावी, एवढा विषय आहे त्याचा. बाकी काय अपेक्षा नाही त्या.
ए लगा, असलं काय बोलतोय लगा?
मग काय बोला बाई तू सांग.
चांगलं बोल की बाई, जरा लग्नात आलाय सर, चांगलं बोल की.
अरे चेतनला पोरगी इकडली बघायची काय सांग. चेतन तुला आवडलं का सांग. इथनं लगेच उचलून न्यायचं.
ए
माझी प्लॅटिना घेऊन जा,
ए नको बाबा, मार खायला लागली काय तरी.
माझी प्लॅटिना घेऊन जा, मी इष्टीने येतो, पण चेतनचं लगीन होते. चेतन भैया चेष्टा मस्करी चालू आहे, लगेच सिरियस होऊ नकोस. सिरियस झालास काय?
नाही ना, नाही नाही राकेश.
राग आला तुला? नाही, चेतन भैया तसा सभ्य माणूस आहे. काय काय म्हणला सोन्या? आला तर काय, आला तर घ्या. तर इथं जरा बघूया यांचं कल्चर धावतो, काय काय विषय आहे.
हे असा विषय आहे. आत्ता त्यांचं पूजा म्हणजे पूजा करते ते. इकडं कल्चर खरंच वेगळं आहे आपल्यापेक्षा, लय वेगळा आहे, लय वेगळं आहे. आपल्या इकडे काय नाही, याच गाडीत उतराय डायरेक्ट तांदूळ जेवायचं आणि करला जाय, सपला विषय, बाकीच काय नाही आपल्या इकडे. कवा आता चालू आहे तडच आहे का इथं? <laughs> मटण म्हणलं तोंडात पाणी सुटत आमच्या.
पुजारी आहेत रे
हा त्यामुळं खीर केली आम्ही, आधीच धावले खीर आहे इथं. होय, सिनेमॅटिक फुटेज
ए अलीकडचा.
कसा आहे? तुला काय बोलायचं ह्याच्यावर?
ए अरे गुडघा टेक की अलीकडचा रमेश, अलीकडचा पाय टेक, गुडघा टेक, इकडचा इकडचा रे गुडघा टेक.
रमेश गुडघा टेक आली, इकडला टेक तिकडला वर्गर. हा सांगायला लागतं रमेशला पहिलं लगीन आहे त्याचं.
ए फोटोग्राफर आहे.
<laughs> लाखो दिलो की जान आन बान शान, डीबीचा ढाण्या वाघ म्हटलं तर वावगं ठरणार नाही असा रोहित भैया इथं यांचं आगमन झालेलं आहे. रोया, आता एक प्रश्न आहे माझा तुझ्यासाठी. इकडे हा बघ, चेष्टा करत नाही, प्रश्न आहे तो आहे इकडे.
बोला बोला.
तर रोहित भैयांना आपण विचारू इच्छितो, कोण आवडलं तर इथनं माझी प्लॅटिना घेऊन जायचं, 300 त्याला टाकले, मी इष्टीने येतो पण गायब होयाचं.
गाडी आणली का आपण चारचाकी?
चार चाकीतली सगळी बाहेर काढू आपण, तू एकटा जा, आम्ही इष्टीने येतो, पण विषय करून जाईत ना.
जाऊया जाऊया.
काय तर काय करायचा, आलाय लेट, सगळं कार्यक्रम झाले इथं जेव्हा आलास बांगो बांडगोळा.
करायचं करायचं.
हा बर, आलास याला महत्व नाही, लवकर आलास याला महत्व होतं.
बोला बाबा. आलो का नाही, आलो का नाही? तुझ्यासाठी आलोय, तुझ्यासाठी आलोय भावा. खास ऋषा आपला व्हिडिओ करणार आहे म्हणून आलोय.
आय घातली म्हणजे विषय ऋषावच पलटवला.
मग काय, मी आल्या आल्या म्हणजे ऋषा कुठं आहे आपला, सोन्याला विचार.
मस्का कसा लावला बाकी असा करून. तर आपले सगळे सौंगडी इथं आलेले आहेत आणि सगळे सौंगडी धावतो तुम्हाला. रोहित भैयापासून सुरुवात केली. <laughs> बरं रोया, आपल्या इकडे काय मिळणार नाही आता आपल्याला, इथंच एखादं बघा आणि करून टाका. हा गजमना गजमना डायरेक्ट गजमना. तर बघा भिन्न भिन्न प्रकारचं आपलं चेहरे. निलेशजी काय बोलताय काय?
नाही काय बोलायचं.
राहू दे मग आता, चला. टायगर टायगर अभिजित आहे, बिना शब्दाचा वाघ भेटला इथं आपल्याला. ए बोल, बिना शब्दा परण्या बघायला लागला तुला. अरे बिना शब्दाचा वाघ आहे ना तू. <laughs> तर इथं भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते श्री विनोद भैया. तर कसं दिसतो चष्मा, चष्मा क्लीन अँड क्लिअर दिसतंय मला ह्यातनं. अय निल्या जोरात दिसतंय का? काढतो बाई, मारल मला.
ऑनलाईन मार्ग मानव त्याला, ऑनलाईन मार्ग मानव.
हे नको, चष्मा चष्मा कुठं घालतोस? मेन चेहरा आपला राहिला की.
नमस्ते आप्पासाहेब.
दादा काय म्हणताय?
आप्पासाहेब,
ही जरा ही करा, ही बोला, काय म्हणताय बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे?
Appa is on fire.
आता जस्ट जर रमेशच्या लग्नात आमची गाठभेट झाल्या, ग्रेट मीटिंग झाली इथं म्हणायची आमची.
ते काय लेट पण थेट.
लेट पण थेट. जर तुला काय बघ एवढ्या लांब आलोय <laughs> पांडुरंग आला.
ह्या ह्या बांडगुळ्याला दाखवा, ह्या बांडगुळ्याला दाखवा.
बोल, तुला काय चार शब्द बोलायचं बोलायचं.
काय बोलायचं आता?
काय बोलायचं राहिलं नाही मला आता.
रमेशच्या लग्नाला आलोय आता.
खीर वर पाडायची ना जायचं.
खीर आहे बे.
खीर आहे मग लागा. अरे खवा टाकलाय 2-3 किलो, 2-3 लिटर दूध आहे त्यात, खवा बिवा गच टाकून खीर आहे, जोरात आहे. आणि एवढा विषय झाला, एवढ्या लांब ना आलोया, माळव बिव पाहिजे असलं पातील लागायची इकडे गवारी द्या, गवारी केल्या इकडं, इकडं पातील लागायचं.
अरे गवारी केल्या वाटतं. नाद करते काय?
आणि हे काय जरा कल्चर आहे वाटतं त्यांचं, इकडं पोरगीच तिकडं काय तर आणलंय त्यांनी, देवाचं असतंय. हा म्हणजे आपल्या इकडं हे आणतात नाही. हे काय म्हणते जरा ह्याला सौंदत बिवून तुझं आणतो गुगुळ मुहूर्तमेढ, मुहूर्तमेढ आत्ता आणले बघा ते बघा हे.
नाही, ही मुहूर्त मेळ.
आणि ह्या जे गाणं गाते त्या जोरात आहे. इकडला विषय खरंच खूप गंभीर आहे आणि खरंच खूप भारी वाटतं इकडलं लग्न बघून, कारण परंपरा जपतात बरं का लोक, आपल्यासारखं मॉडर्न काय नाही अजून.
एक नंबर, एक नंबर आहे, एक नंबर आहे, एक नंबर आहे.
हा एक नंबर आहे, लेट पण थेट.
भाऊ काय
आम्ही नवरीकडचं पाहुणं,
बोला काय म्हणताय?
मुलगीकडची
आम्ही मुलगी करून आलो.
मुलगीकडून आलोय आम्ही, द्राक्षाची बागा बघायला,
द्राक्ष बागा पाहिल्या, मस्त वाटलं, भारी आहे.
मस्त वाटलं. वातावरण जरा कडक आहे इकडलं.
कडक आहे.
काय झाडी काय डोंगर सगळं ओके मध्ये.
काय झालं काय
ओके मध्ये.
विषय हार्ड आहे हो, विषय हार्ड आहे. तर बघा ती पाती लागणार दोघ जण आहे का निळ्यांती, बघा तिथे जायचं आहे का झुम आहे का बघा ती बांडगुळे.
झुम झुम करा, झुम करा, झुम करा, त्यासनी धरा, त्यासनी धरा, त्यासनी.
अरे लग्नाला असा बांडगुळानो रम्याची गवारी तर सोडा, खीर खाणार ती खाणार आणि वरनं गवारी घेऊन जाणार, कसं चालायचं रे? आ 4 रुपये कोंबडी 12 मसाला, जरा चांगलं वागा.
जरा चांगलं वागा, लगीन करूया म्हणता तुमचं.
त्या झालं पोर होईल त्याला आता बांडगुळाला. वरनं देव बघतोय, देवाला जरा भ्या.
कर्नाटकातला देव वेगळा आहे.
वेगळा आहे लय खूप तू या. तर विषय असा झालाय सध्या इथं काय तर त्यांचं आपल्याकडे हे सोन्या सोन्या कुठे गेलं पांडुगुळे? तर ही कार्यकर्ते भेटले तिथं, त्यांना काय मराठी कळत नाही, काका टकलं घेऊन आडवा आलं. तर ह्या तुम्हाला काय जर रमेशला काय काय सांगणार आहे का तुम्ही?
Bro bro.
हा काय बोलणार आहे का रमेशला? का तुम्हाला काय खेळ करणार नाही माझी भाषा, तरी पण यांना आपण घेतलंय कारण यांचं फोटो मारले तुम्ही माझ्या मोबाईल 5-6. आणि सध्या रमेशचं इथं ये क्या बोलते इसे?
मॅरेज.
हा ये नाम क्या है इसका? हा याला काय म्हणते ती? सुरगी. सुरगी चालू आहे का? हा म्हणजे इथं सुरगी चालू आहे, म्हणजे त्यांच्या भाषेत काय तर असेल नाव, आपल्या इकडं काय ती बादल्या बिदल्या घेऊन करतात नाही आंघोळ बिंगुळ, तसा विषय आहे. सुरगी म्हणून काय तर विषय येतला. हा यो रमेश आतुरला बघा किती लग्नाला स्माइल, रमेशच्या चेहऱ्यावर टाकला आल्या.
स्माइल करा.
तुमचं कल्चर जरा लय वेगळं आहे बरं का, विषय गंभीर आहे. असं फिरायला लागतंय असा विषय. आणि त्या काक्या बघा तिकडल्या त्या कडच्या त्या नवरदेवाच्या मागच्या काक्या कंटिन्यू गाणं म्हणायला लागले त्या जेव्हापासून ही सगळं कार्यक्रम चालू झाला तेव्हापासून. विषय हरड आहे.
काका काय म्हणतोय? विषय हार्ड आहे, जोरात आहे इथलं, जरा वेगळा आहे बघा की. तर आता लगीन होईल थोड्या वेळात, अजून अर्धा तास आहे वाटतं म्हणले ती. मग अर्ध्या तासानंतर बघूया काय काय विषय होतो, कसा कसा प्रोग्राम होतो इथला.
तस्मै श्री गुरुवे नमः. जय मंगलम जय नम पार्वतीश्वर नमः.
सावधान. झालं काय? झालं यांच्या इकडे लगीन झालं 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 झालं. उठा उठा, जेवाय चला चला चला, झालं लगीन. तर आजी नमस्ते.
या खेडेगावात तसंच एकदम टाकतात.
मराठी कन्नड येत नाही मला.
आम्ही सांगा लागलोय तुम्हाला, या खेडेगावात एकदम टाकतात ही म्हटलं.
जोरात लगीन असतंय खेडेगावात. काय म्हणताय?
या खेडेगावात 5 वेळा टाकत नाही तांदूळ एकदम टाकतात.
हा हा, म्हणजे आमच्या इकडे 5 वेळा टाकले तसं नाही, एकदाच एकदा टाकते. तर आजींनी सांगितलेल्या माहितीनुसार यांच्या इकडे फक्त एकदा तांदूळ टाकते ती, एकदा तांदूळ टाकला विषय संपला. आता भोजन ग्रहण करायसाठी आम्ही निघालोय. खीर बीर खायची
काय करणार आता?
तर खीर वगैरे खायची आणि आपला पुढचा कार्यक्रम चालू करायचा.
आता जेवायचं,
होय,
गळभर जेवायचं, गळभर जेवायचं.
यांच्या इकडे जरा लगीन वेगळं असतं या, जरा लगीन झाल्याशिवाय कळणार नाही.
तेवढा आहे, तेवढा आहे. जरा नवल लयच वेगळा असतो या.
एकदा तांदूळ टाकलं विषय संपला, बाकीचा काय विषय नाही तर.
एका बळेची मेलाच पाहिजे एका ह्याच्यात.
हा, तर आता आम्ही स्नेह भोजनाचा कार्यक्रम इथं पार पाडायसाठी आलोय.
विषय पंपाव.
<laughs> विषय काय?
आधी मुबारक.
विषय काय?
पंपाव.
पंपाव. बरं चालतंय, तर विषय पंपाव झालंय.
टाक दादा तेल.
आता स्नेह भोजनाचा कार्यक्रम चालू करूया. असं काहीतरी मेनू आहे ती. काका जरा मेनू दावा बघू काय काय ती. खीर, चपाती, धपाट्या, हे पापड्या आहेत, हे काय आहे?
पापडी पापडी.
पापडी, खीर, हे असं आहे. आणि बफे पद्धत आहे, आपला आपण घ्यायचं आणि तुमचं तुम्ही काय घ्यायचं असा विषय आहे. तर कोण कोण काय काय घेतोय बघूया. लाईनीत लाईनीत उभा राहा, लाईनीत लाईनीत प्रसाद घ्यायचा, महाप्रसाद संपणार नाही, गच्च प्रसाद आहे आपल्याकडे. तर जेवणाचा मेनू असा आहे. इथं काय आहे बरं ही खीर, खीर ही कशाची वांग्याची आणि मटकीची भाजी, या क्याळ दिलंय, चपात्या आणि बाजरीची भाकरी, बाजरीची. एकदम टॉपचं जेवण आहे, चव बिव क्वालिटी आहे. आता गच्च वरबाडतो आणि मग उर्वरित प्रोग्राम पुढच्या बगलेला डान्स बिन्स प्रोग्रामला होणार आहे. डान्स प्रोग्राम तेवढा झाला की परत ना मग वेटू घर संपला विषय. तर आधी संपवती आणि मग पुढचा विषय चालू करतो. हा हॅलो, हा
पार्टनरला हुडकत फिरलो दिल्लीत गल्ली.
गल्ली दिल्ली. हा हा
हा, पार्टनरला हुडकत फिरलो गल्लीत दिल्ली.
हा
मामाच्या पोरीकडे होता माझा हृदयात किल्ली.
ये पलीकडं पलीकडे पलीकडे पलीकडे.
प्रीती, प्रीती.
अरे काय अरे पलीड द्या, पलीड द्या, पलीड द्या, पलीड द्या. तर सध्या अमूलची दुधी काय कॉफी कुल्फी काय प्या लागलोय आणि आम्ही आत्ता पोचलोय जस्ट कर्नाटकातनं तासगाव मध्ये. ही पेत पेत ब्लॉगचा एंड करायचं म्हणलं. कसं लागतं रे बाबा? गोडा गोडा आहे.
हे
एक नंबर.
आणि ह्यो एकटा स्प्राईट प्यायला लागलाय, लाखो दिलो की जान. <laughs>
वेगळं, सगळ्यात वेगळं.
वैयक्तिक सगळ्यात वेगळं. तर झालंय, आम्ही लगीन बिगीन पार करून आलो तिथनं. सगळा विषय गंभीर पैकी झालाय आमचा. स्मूदी जावली बघा पांडुगानामध्ये. तर झाले आता आलो तासगाव मध्ये, आता जायचं तिथनं घरला 10-12 किलोमीटर राहिलंय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढल्या ब्लॉग मध्ये. चलो मन, चलो
चलो.
बाय.
चलो, सपला विषय.
चलो.